बकड साहेब, माझ्यासमोर अनेक नाव घेण्यासारखे आहे, वेळेअभावी सर्व मान्यवर आणि तमाम या सगळ्या पंचक्रोशीतून आलेले सर्व माझे आदिवासी बंधू भगिनी मातांनो, सर्वप्रथम या युवा संघाला आणि युवती संघाला मनापासून धन्यवाद देतो. जव्हारचा 9 ऑगस्ट असला की तयारी ही 1-2 महिन्यापासून असते आणि स्पर्धा लागते. आता तर अशी परिस्थिती निर्माण झाली की अध्यक्ष कोण, एवढे तयार सगळे युवक तयार झाले आणि त्याच्यातून संघर्षातून ही आपली युवा कमिटी तयार होते. चांगलं आहे की जेणेकरून या एका मंचामुळे आदिवासी तरुणांना तरुणींना एक व्यासपीठ मिळतं आणि त्याच्यातून नेतृत्व गुण पुढे येऊन ते त्याच्यातून पुढे जातात. मित्रांनो, अतिशय पराकष्ट केलेली गेले अनेक दिवस मी बघतो, रात्रीचा दिवस केला, अशी परिस्थिती होते की यंदा थोडे आम्ही चिंतेत होतो की होतो की नाही. कुठलाही कार्यक्रम म्हटला की मोहम्मद होत नाही, परंतु इथे युवक हे जिद्दी आहेत, कष्टाळू आहेत, मेहनती आहे, त्यांनी ठरवलं आणि ते सार्थ करून दाखवलं. अतिशय खडतर याच्यातून हा सगळा अतिशय चांगला कार्यक्रम झाला. कुठेही गालबोट लागलं नाही, कुठे अडचणी आल्या नाही. आपल्या जव्हार तालुका तर शिस्तप्रिय आहे, इतर तालुक्यातून, इतर जिल्ह्यातून, इतर राज्यातून लोक येतात, परंतु त्याला सुद्धा मी डोळ्याने दिवसभर बघत होतो. साधे साधे स्वयंसेवक त्यांना सुद्धा या आपल्या कार्यक्रमामध्ये कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही अशा पद्धतीनं एक हा कार्यक्रम आपला आहे आणि या भावनेतून ते काम करत होते. या सगळ्यांना माझा सलाम. मित्रांनो, अतिशय चांगला कार्यक्रम हा असाच आपण राहिला पाहिजे, तो टिकवला पाहिजे. अनेक आव्हान असतात, अनेक जण येतात, सांगतात, बऱ्याच मी तालुक्यामध्ये बघतो, परंतु आपल्या इथला जो आहे तो अतिशय फक्त एकच ध्येय असतं की आपण सगळे एक राहिले पाहिजे. ज्या ज्यावेळी आपल्या याच्यासाठी संकट येतील ती झेलण्यासाठी एक राहिलं पाहिजे. त्याचबरोबर आपली जी संस्कृती आहे ही संस्कृती मित्रांनो टिकवणं खूप गरजेचं आहे. कारण पुढे अनेक आव्हान आहे. जर आपल्या पिढीला हा माधवनाथ माहित नाही, आज एकमेव माधवनाथ गोगरीचा आहे, तो माधवनाथ बऱ्याच जणांना माहित नाही. या आपल्या 9 ऑगस्टच्या निमित्ताने या ठिकाणी तो माधवनाथ सगळ्यांना माहिती होतो आणि म्हणून आपली जी परंपरा आहे ही परंपरा टिकवण्याची खूप गरज आहे, ते आपण सगळेजण करत आहोत. त्याचबरोबर आपला जो हा इतिहास आहे, हा इतिहास आपण शिकलोय.
आणि त्या इतिहासाप्रमाणे आपण करतो. बरेच लोक आपल्याला म्हणतात, पण इतिहास हा कोणी लिहिलाय? इतिहास कोणी लिहिलाय? म्हणून आपले जे पूर्वज आहेत ना, त्या पूर्वज जे सांगतील त्याच्या पद्धतीने आपण हे केलं पाहिजे आणि त्या पद्धतीने राहिलं पाहिजे. माझ्या माहितीप्रमाणे आजपर्यंत 150 वर्ष राज्य करणारे इंग्रज कुठल्याही आदिवासी राजाला हरवू शकलेले नाही, त्याचा पराभव नाही केला. अनेक प्रयत्न केले, परंतु मग रणनीती आखून एक एक आदिवासी राजाला तुरुंगात पकडून आणि त्या ठिकाणी मारलं, त्याला फाशी दिली, अन्याय केला. परंतु आजपर्यंत इतिहास आहे की आजपर्यंत आदिवासी राजाला इंग्रज हरवू शकले नाही. त्याच इंग्रजाने हा इतिहास लिहिलेला आहे. म्हणून आपण सगळ्यांनी सावध राहिलं पाहिजे. मित्रांनो, आज सगळ्यांना आनंदाची एक बातमी सांगतो, विशेषतः लेडीजसाठी, की आज महाराष्ट्र शासनाने अतिशय चांगला निर्णय केला. राणी दुर्गावतीच्या नावाने या महाराष्ट्रातील आदिवासी महिला सबलीकरण झाली पाहिजे, त्या पुढे आल्या पाहिजे, म्हणून 50 लाखापर्यंत अनुदान, 50 लाखापर्यंत कर्ज या आपल्याला आता यापुढे मिळणार आहे आणि त्याच्यातून आपल्या युवती आणि या महिला बरोबर पुढे जाणार आहेत. पुन्हा एकदा सगळ्यांना धन्यवाद देऊन मी माझ्या वाणीला विराम देतो. जय हिंद, जय आदिवासी.
धन्यवाद साहेब. नक्कीच मंचावरती.